बिंदास निर्भीड, बिंदास बातम्यांचं निर्भीड व्यासपीठ, Bindass News.
आणि आता सर्वात महत्वाची ब्रेकिंग बातमी आहे ती वैजापूर विधानसभेच्या महासंग्रामामधून. या वैजापूर विधानसभेच्या महासंग्रामामध्ये प्राध्यापक आमदार रमेश पाटील बोरनारे हे पुन्हा दुसऱ्यांदा विजयी झाले आहेत. जनतेनं त्यांना आमदार नंतर नामदार करण्याची नामी संधी दिली आहे. वैजापूरमध्ये महायुतीचे उमेदवार प्राध्यापक आमदार रमेश बोरनारे यांनी विकासाचं मॉडेल जनतेसमोर ठेवत 3000 कोटी रुपयांचा विकास निधी मतदारसंघात खेचून आणला होता आणि याच विकास कामांच्या जोरावर जनतेनं त्यांना निवडल्याची चर्चा आहे. त्याचा दाखला देत गावखेड्यातील मतदात्यांना जिंकण्यात ते यशस्वी झाल्याची चर्चा आहे. आमदार प्राध्यापक रमेश बोरनारे यांनी पोस्टल मते सोडत 1,32,832 मतं घेत 41,455 मतांची आघाडी घेतली आहे. विजय तिलकाचे ते मानकरी ठरले आहेत. वैजापूरमध्ये पुन्हा एकदा शिंदे गटाचे आमदार प्राध्यापक रमेश बोरनारे यांनी धनुष्यबाण या चिन्हावरती निवडणूक लढवत महायुतीच्या वतीनं विजय तिलक घेतलेला आहे. वैजापूरकरांनी त्यांना नामदार होण्यासाठी पुन्हा एकदा संधी दिली आहे. या निवडणुकीत महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर दिनेश परदेशी यांनी जोरदार लढत दिली आहे. या जोरदार लढतीत सुमारे 91,377 पोस्टल मते सोडता इतकी मते त्यांनी घेतली आहेत. संतोष पठारे यांना 978 मते मिळाली. वंचितचे किशोर जेजूरकर यांना 5465 मते मिळाली आहे. जे के जाधव यांना 1094 मते तर विजय शिनगारे यांना 377 मते मिळाली. एकनाथराव जाधव जोरदार फलंदाजी करतील अशी अपेक्षा असताना मात्र केवळ 8165 मतांवर त्यांना समाधान मानावं लागलं आहे. त्यामुळे एकनाथराव जाधव यांच्या समर्थकांनी बांधलेले सर्व अंदाज पाण्यात गेले आहेत. प्रकाश पारखे यांना 364, शिवाजी गायकवाड यांना 399 आणि ज्ञानेश्वर घोडके यांना 617 इतकी मते मिळाली, तर नोटाला 1713 मते मिळाली आहेत. एकंदरीत वैजापूर या विधानसभेचा महासंग्राम आपल्याला काहीसा धक्कादायक आणि काहीसा सुखदायक सुद्धा अनुभवायला मिळाला आहे. वैजापूरमध्ये महायुतीचे उमेदवार प्राध्यापक आमदार रमेश बोरनारे यांनी पुन्हा एकदा बाजी मारली आहे.